श्री स्वामी समर्थ. महिन्यातील प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायणाचं पूजन आपल्या घरामध्ये केल्यामुळे आपल्या आयुष्यामधील आर्थिक अडचणी, शारीरिक अडचणी, कष्ट किंवा घरामधील वादविवाद, घराची समस्या ह्या सगळ्याच गोष्टींवरती मार्ग निघतो. कलियुगातील सत्यनारायण देव हे सगळ्यात लवकर पावणारे देव हे प्रचलित आहेत. त्यांच्या पोथीमध्ये देखील त्याचा उल्लेख केलेला आहे. सत्यनारायणाची पूजा करण्यासाठी कशा पद्धतीने आपण साहित्य किंवा जी पूजा आहे ती शास्त्रोक्त मंत्रोपचार पूजा कशी करायची या संदर्भामधील व्हिडिओ हा चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो पूर्ण तुम्ही जाऊन पाहू शकता. सत्यनारायणाचं पूजन करणं अतिशय सोपं आहे. आपल्याला फक्त 4 आंब्याच्या डहाळी घ्यायच्या आहेत, पाट अंथरायचा आहे, त्याच्यावरती आसन अंथरायचं आहे, गहू ठेवून त्याच्यावरती तांब्याचा कलश किंवा पितळेचा कलश, याच्यामध्ये कलश आपण ज्या पद्धतीने मांडतो त्या पद्धतीने मांडून त्यावरती एक ताम्हण घ्यायचं आहे, बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे, 3 पानं जे आहेत विड्याचे ते घेऊन त्याच्यावरती एक एक सुपारी गणपती बाप्पांची, कुलदेवतेची आणि वरुण देवतेची मांडायची आहे आणि त्यांची शास्त्रोक्त मंत्रोपचार पूजा करायची आहे. यानंतर सत्यनारायण देवांचे 5 अध्याय वाचून आरती करायची आहे. श्री स्वामी.